वाचन हे ज्ञान साधनेचे माध्यम आहे असं मत माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केलं आहे.
ख्यातनाम साहित्यिक शिवाजीराव सावंत यांच्या मृत्युंजय या कादंबरीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त सह्याद्री प्रकाशनाच्या वतीने धर्माधिकारी यांचे वाचनाची आनंदयात्रा या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी मृणालिनी सावंत, अमिताभ सावंत, सह्याद्री प्रकाशनचे डॉक्टर सागर देशपांडे, स्मिता देशपांडे आदी उपस्थित होते. धर्माधिकारी पुढे म्हणाले, प्रत्येकाला आपल्या संस्कृतीचा सार्थ अभिमान असायला हवा, मात्र त्यासाठी इतरांच्या संस्कृतीबद्दल द्वेष बाळगण्याचे कारण नाही. संस्कृतीच्या चिकित्सेची तयारी असायला हवी आणि त्यासाठी मुळापासून अभ्यास करणे गरजेचे असते. मनोरंजन आणि ज्ञानसाधना यात द्वैत नसते. ज्ञानसाधना हे मनोरंजन आणि मनोरंजनातून ज्ञानप्राप्ती यामध्ये अद्वैत साधेल तो जागृतीचा दिवस असेल. शरीर कार्यरत ठेवण्यासाठी श्वासोच्छ्वास आवश्यक असतो, त्याप्रमाणे मन, बुद्धी, आत्मा जिवंत राहण्यासाठी वाचन गरजेचे आहे. चतुरस्त्र वाचनातून प्रज्ञा, विवेकनिष्ठेला ज्ञानसाधनेची जोड मिळते. वाचनातून माणूस स्वतःला घडवू शकतो आणि त्यातूनच इतिहास घडतो. लिपीचा शोध ही इतिहासपूर्व आणि इतिहास कालखंडातील सीमारेषा ठरली. ते मानवतेच्या प्रगतीचे गमक आहे. लिहिता वाचता येत असूनही वाचन करत नाही ते अद्यापही इतिहासपूर्व काळात जगत आहेत, असंही धर्माधिकारी यांनी यावेळी सांगितलं. पुस्तकांचा सहवास म्हणजे स्वर्ग आणि पुस्तके हेच व्यसन असायला हवे. संस्कृतीच्या समकालीन समृद्धीचा पुरावा म्हणजे पुस्तकांचे दुकान असते. समाजातील प्रत्येक घटकाने किमान स्वतःच्या क्षेत्राशी निगडीत पुस्तकांचे वाचन केले पाहिजेत, असेही धर्माधिकारी यांनी यावेळी सांगितलं.
आणि मग जहाजावरनं मागणं येताना पेट्याच्या पेट्या, ते मुंबईचं त्यांचं घर म्हणजे राजगृह, म्हणजे ज्ञानसाधना. अरे वाच, ती जी बुद्धाची प्रज्ञा, प्रेम आणि करुणा त्यांनी आकर्षित झाल्यामुळे मी बौद्ध विचार, त्यातला पहिला शब्द प्रज्ञा आहे, प्रज्ञा, विवेकनिष्ठा, आणि तिला ज्ञानसाधनेची ही जोड. पण जेव्हा रुखरुख खंत वाटत राहते की ज्यांची आपापल्या क्षेत्राला अद्ययावत असण्याची आणि त्यामुळे आपलं वाचन चतुरस्त्रही पाहिजे आणि शिवाय आपल्या क्षेत्रातलं सखोल प्रचंड वाचन पाहिजे, दुःख होतं मला याचं. सरकारी अधिकाऱ्याचं सुद्धा पाहिजे. तर दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अनेक सरकारी अधिकारी फाईल सुद्धा धड वाचत नाही, कारण आलेले नवे नवे कायदे, GRs, circulars, अरे ते अद्ययावत पाहिजे ना. आजच्या रात्री देश एका नव्या कालखंडात प्रवेश करतोय, म्हणून मध्यरात्री विशेष अधिवेशन आहे. मी पाहणार आहे, आपणही सगळ्यांनी पाहावं असं जरूर माझं म्हणणं आहे. कोणाला जर म्हणायचं असेल की नाही आम्हाला बहिष्कार टाकायचा आहे, तुम्ही हसताय पण मी टिंगल करत नाही ह्यात. मी म्हणणार आहे लोकशाही आहे, त्यांचा तो हक्क आहे, ठीक आहे, आणि मी त्या हक्काचा आदर करतो, त्याला लोकशाही म्हणतात की ठीक आहे ना, त्यांना त्यांचं काही कारण बहिष्कार टाकायचा आहे. मला एवढं माहिती आहे की इतिहास काय त्यांच्या बहिष्काराला विचारणार नाही, अशा तऱ्हेने करत राहील, इतिहास त्यांना मागं टाकून कधीच पुढे सरकणार आहे आणि सरकतो पण आहे, पण तो त्यांचा हक्क आहे.